नमस्कार. आज ज्येष्ठ शुद्ध तृतीया. आज आपण दासबोधामधील एक अभंग पाहणार आहोत. देहाभिमान गळे विपई वैराग्य प्रबळे, मिथ्या माया ऐसे कळे तो सत्वगुण. काही करावा उपाये संसारी गुंतवतो काय, उकलवी ऐसे हृदये तो सत्वगुण. श्री समर्थ रामदासांनी अज्ञान नष्ट करून परमानंद देणारे सत्वगुण परमार्थाचे खरे सौंदर्य आहे असे म्हटले आहे. जीवनाला उदात्त उन्नत अलौकिक सुखाने युक्त बनवणारा सत्वगुण त्यांनी येथे सांगितला आहे. उत्तम गती देणारा, भगवंताच्या दर्शनाचा मार्ग सांगणारा, सायुज्य मुक्तीचा लाभ करून देणारा सत्वगुण भक्तांचा मोठा आधार असतो. सत्वगुणाच्या भरवशावर भवसागर तरून जाता येतो प आणि मोक्षरूपी लक्ष्मीचे ऐश्वर बनतो. तो सत्वरूप मुक्त पुरुषांच्या वागण्यातून दिसतो. तो महात्म्यांचे भूषण आहे. तो सत्वगुण परमानंदाचा अनुभव देऊन जन्म मृत्यूचे निवारण करतो. सत्वगुणाविषयी सांगताना पुढे समर्थ सांगतात की तो अज्ञानाचा नाश करतो, संसारातील दुःखांचा विसर पाडतो, भक्ती मार्ग स्पष्टपणे दाखवतो आणि प्रत्यक्ष भजन करायलाही लावतो. पदार्थाची आवड उत्पन्न करतो, आत्मतत्वाची गोडी निर्माण करतो, परोपकार करण्याची उत्सुकता वाढवितो, पुण्यकर्मे सहज घडवितो, अंतःकरण निर्मळ करतो, वेदांताची आवड निर्माण करतो. त्याच्यामुळे भगवंताच्या सगुण चरित्राची गोडी निर्माण होते. सत्वगुणी माणूस अनेक प्रकारची दाने करतो, व्रते करतो, मंदिरांना मदत करतो, देवांच्या सेवेत झिजतो, काहीही कामना न ठेवता तीर्थाटने आणि उपवास करतो. मुळात मनुष्य उत्सवप्रिय आहे. सत्वगुणी माणसाला उपासनेचे वेड असतेच. ते पुण्यतिथी, पर्वणी, महोत्सव यामध्ये कमालीचा रस घेतात. त्यांच्या भगवत भक्तीला अशा वेळेला उधाण येते. त्यांना लोकांची सेवा करण्याची संधी मिळते. मग ते जीव ओतून काया वाचा मनाने उत्सवात अतिशय आनंद घेतात. आपले सगळे तेथे अर्पण करतात. अंतरंगात भगवंताबद्दलचे प्रेम जीवाला चिकटून असते. अनेक जण आपले मोठेपण बाजूला ठेवून देवाचे हलके कामही करतात. प्रसाद घेऊन जे उठले असतील त्यांची उष्टी खरकटीही ते काढतात.
कठोरपणाने काहीही करीत नाहीत, वागतही नाहीत. इतकेच काय तर कठोरपणे बोलतही नाहीत. त्यांचा प्रत्येक व्यवहार निष्काम वृत्तीने अपेक्षारहित होऊन चाललेला असतो. सत्वगुणी माणसाला आपल्या साधनेमुळे स्वतःचे विस्मरण तर होतेच, पण त्याला भगवंताचे स्मरण अधिक होते. त्यामुळे त्याच्या प्रेमाचा उत्कर्ष होऊ लागतो. त्याचा परिणाम भोगांचा वीट येऊन वैराग्याला जोर चढतो. दृश्य जगतापासून मन निवृत्त होते. याचे वर्णन करताना रामदास स्वामी म्हणतात, ज्याला भगवंताच्या सगुण चरित्राची गोडी लागते त्यातच तो राहतो. त्याच्या देहाचा अभिमानच जातो, शरीरासक्ती गळून जाते आणि दृश्य जगताविषयी कमालीची विरक्ती येऊन तो मायेच्या भ्रमात्मक पसाऱ्याला जाणतो. तो सत्वगुणांमुळेच. त्याला या संसाराचा फापट पसाऱ्याविषयी ओढ राहत नाही. तो प्रपंच सुखात गुंतून राहत नाही. त्यामुळे त्यातून मोकळे होण्याचा काहीतरी उपाय करायला हवा म्हणून प्रयत्नशील राहतो. त्यातून आत्मानात्म विवेक त्याच्या अंतर्यामी उत्पन्न होतो. तो त्याचा सत्वगुण असतो. त्यातूनच तो संसारातून मोकळा होऊन उपासनेला लागतो. त्याच्या या सत्वगुणाचे फळ म्हणजेच तो परमार्थाला लागतो. तुकारामांच्या शब्दात, देह निरसे तरी बोलावया नुरी उरे. नमस्कार, मी पल्लवी कुलकर्णी. धन्यवाद.